नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. मी श्रेया दर्शन माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत मसूर डाळची रेसिपी शेअर करत आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मसूर मी एक वाटी मसूर डाळ रात्र पाण्यात भिजत घातलेली होती आणि ती सकाळी उठल्यानंतर ती आपल्याला स्वच्छ धुवून आणि त्यामध्ये त्यानंतर ते आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. पहिले ती शिजवून घेऊया आणि त्यानंतर त्याला आपण फोडणी देऊया. ठीक आहे, तर आपण मी कुकरमध्ये डाळ टाकलेली आहे आणि त्यावर थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आपलं अर्ध पोट भिजेल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कारण मसूर डाळ ही फुगते, त्यामुळे आपल्याला त्याच्यात थोडं एक्स्ट्रा पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये दोन तेजपान त्या आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे. तेजपानने खूप छान चव येते, त्याच्यामध्ये तुम्ही नक्की तेजपान टाका आणि आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर डाळ ही शिजायला खूपच सॉफ्ट असते, म्हणजे पटकन शिजते डाळ, त्यामुळे आपल्याला फक्त एकच शिट्टी करायची आहे आणि ती पण कमी याच्यावर, जास्त शिट्ट्या करायच्या नाही, कारण डाळ पटकन मग तिचं पूर्ण गाळ होऊन जाईल. त्यामुळे आपल्याला फक्त एक शिट्टी झाली झाली की लगेच गॅस ऑफ करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता आता आपली पण कुकरची शिट्टी ही धरलेली आहे. आता लवकरच शिट्टी होईल आणि आपण नंतर मग गॅस बंद करूयात. ठीक आहे, तुम्ही बघू शकता शिट्टी झाली आहे, तर मी लगेच गॅस ऑफ केला. बस अशी एकच शिट्टी घ्यायची आणि त्यानंतर बंद करायचा. तर तुम्ही बघू शकता डाळ आपली एकदम मस्त शिजली आहे, जास्त पण नाही कमी पण नाही, एकदम परफेक्ट शिजलेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी दोन चम्मच तेल टाकते आहे. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला तेल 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 जास्त आवडत असेल तर थोडंसं एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल. आमच्याकडे तेल जास्त खात नाही, त्यामुळे मी एकदम नॉर्मल तेल टाकते. तर मग त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे टाकायचे आहे. तेल नॉर्मल गरम झालं की मग जिरे टाकणार आहोत. आणि त्यानंतर मी जिरे थोडेसे फुलले की त्यामध्ये तुम्ही कांदाही टाकू शकता, कांदा टोमॅटोची पेस्ट पण किंवा ते बारीक चिरूनही टाकू शकता. मी अवॉइड केलं आहे, आम्हाला आवडत नाही, त्यामुळे मी थोडंसं स्किप केलं आहे. पण तुम्ही कांदा टोमॅटो पण ह्या याच्यामध्ये टाकू शकता. मी फक्त लसूण आणि कोथिंबीर हे टाकलेलं आहे. आणि त्यानंतर आपले काळा मसाला, लाल तिखट, त्यानंतर काश्मीरी लाल मिरची या सर्व गोष्टी त्यामध्ये टाकायच्या आहेत. तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल असतील ते तुम्ही टाकू शकता. मिरची, लाल तिखट, त्यानंतर कच्चा मसाला, या सर्व गोष्टी आपण त्यामध्ये टाकायच्या आहेत. जसं आपल्याला आपल्या मसाला डब्यात जे सर्व असतात ते सर्व टाकायचे आहे. आणि त्यानंतर ही सर्व फोडणी अशी मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही कांदा टोमॅटो टाकू शकता, कांदा टोमॅटोनी पण खूप छान चव लागते या डाळीची, पण आम्हाला आवडत नाही म्हणून मी नाही टाकली. त्यानंतर जी कुकरमध्ये आपण डाळ शिजवली होती ती आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपण सर्व डाळ त्यामध्ये टाकलेली आहे.
त्यानंतर हे सर्व आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि डाळीला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपल्या डाळीचा कलरही किती सुंदर आला आहे आणि डाळ पण किती छान दिसते. आपल्याला जास्त एक्स्ट्रा पाणी नाही टाकायचे, जेवढे कुकरमध्ये आहे तेवढेच टाकायचे आहे, कारण वरतून जर एक्स्ट्रा पाणी टाकलं त्याची चव पण जाण्याची शक्यता असते, त्यामुळे जास्त पाणी वरतून टाकायचं नाही. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर तुम्ही बघू शकता आपली डाळ ही खूप मस्त झाली आहे. तुम्ही एकदा घरी ट्राय नक्की करा, खूप छान लागते ही मसूरची डाळ. आणि त्यानंतर वरतून आपण कोथिंबीर टाकत आहोत. तुम्ही बघू शकता एकदम अशी छान अशी दिसते आहे, त्याला उकळी सुट फुटलेली आहे डाळीला. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा, ही डाळ खूपच छान लागते चवीला आणि पौष्टिकही असते आपल्याला खाण्यासाठी. कधी काही भाजीला नसलं तर तुम्ही ही डाळ नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला घरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी झाली कशी नाही, नक्की कळवा. तुम्ही बघू शकता आपल्या न डाळीला तरी पण खूप छान आलेली आहे, मस्त अशी डाळ उकळलेली आहे. उकळली का तर छान तरी येते तिला. तुम्ही बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे. तर मग चला तर मग आपण मसूरची डाळ तुम्हाला बघू शकता डिशमध्ये मी काढलेली आहे, किती छान आणि मस्त गरम गरम. या तर मग मसूरची डाळ खायला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की करून बघा घरी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank.